माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हे बघा, आज आमच्याकडे हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तर इथे मी छानशी अशी रांगोळी काढली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे अशी आपण इथे पण थोडंसं वॉल डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या साईडला आहे, हे बघा, ह्या साईडला आहे आपण छानशी अशी रांगोळी काढलेली आहे. छानशी रांगोळी काढून आपण आता आतमध्ये या. आणि इथे पण आपण छान प्रकारे असं डेकोरेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण तीळ वगैरे, तिळाचे लाडू, पट्टी, तिळगुळ, चिरंजीचे दाणे आणि इथे पण आपण छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा संपूर्ण डेकोरेशन. आणि इथे पण आपण डेकोरेशन केलेलं आहे, थोडाफार सु-, सुवासिनीचा साज सजवलेला आहे. आणि इकडे आपल्या आयांच्या बोरनांची तयारी केलेली आहे आपण. हे बघा, इथे अशा प्रकारे आपण आयांच्या बोरनांची तयारी केलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि इथे बोरनांसाठी, विधीसाठी त्याचं सर्व सामग्री ठेवून दिलेली आहे आपण. तर चला आपण बोरनांनी आता उखाणे गिखाणे सर्व काही बघूया आणि पुढे काय काय होते ते तुमच्यासोबत मी शेअर करते डिटेल्स मध्ये. जमलेली आहे, आयांचे बोरनान आहे आणि आयांश चालत चालत येते मम्मीकडे, तुझं बोरनान करायचं काय आयांश? आणि हे सर्व मंडळी आली आहे. मंडळी हाय करा व्हिडिओ मध्ये.
मी हाय दाखवला ना मला, हातच नाही दाखवला फोटो. काय ते बैल?
झोपला.
अरे त्याचे फोटो काढ, फोटो चांगले काढ.
फोटो काढले दादा.
ए, धोती खाऊ दे, धोती धोती.
गधडी आहे तू माझ्या गधडी. अच्छा अच्छा अच्छा.
पकड बाय.
ये ये बाई.
तिकडची आली.
हो माधुरी म्हणे कोणीच नाही. मी म्हटलं मी वेळाने येईन म्हटलं.
नाही, मी आली होती.
नाही, तिले म्हटलं मी वेळाने येईन म्हटलं नऊ वाजता, तर म्हणे आताच या म्हणे.
तिथे माझा मोबाईल दिसला तुला?
पकड रे बाळ तिकडून.
अभि
ए, आयु आयु.
हे यांना काय करते सर्वांना? सगळ्याकडे कॅमेरा चालू.
संजू, माझ्या मोबाईलवर रिंग मार बरं.
किती मोठे आहे? पाहिजे बरोबर.
गळ्यातलं तर घेतलं सोडून त्यानं. फुलंही घेते उमा.
बरोबर काढतो रे फोटो मला. हा दोघंही जण.
नाही, स्वयंपाक व्हायचाच आहे.
किचन मध्ये.
हे घे आयांश, बासरी घे. हे घे बासरी.
फोटो काढशील.
आधी सांगितलं तुला रडायचं नाही म्हणून तिथे.
त्याले असा हातच लावत जा आता.
ती मूर्ख झाली आहे. तू मूर्खच आहे का?
साडी पाहिजे.
हे सगळे म- मुलं काय आहेत मग?
हो.
साडी सोडते का माझी? चल तिथे एवढी छान तयारी केली, मग कशी करत आहे?
बासरी खाऊ दे बासरी.
बाई कागद खाऊन घे.
चल तिथे बसू आपण.
नाही बांधले असं चाललं ते फक्त बांधा फक्त धागा लावून दे बांधून.
फोटो
सोनाली, सोनाली.
अरे कालतू झंडू दीदी झंडू बघ, झंडू बघ, झंडू.
जनरलची सीट नाही येणारी ती येऊन गेली ना.
घे आता चांगलं नाव.
ते सांगता नाही येत.
हा. आज तुमचं सुद्धा आम्ही ऐकायला पाहिजे.
नाही, मंगेश मनोरे आणि अविनाश मार्डीकर हे दोन तर शिवर होते आणि
घ्या ना, घ्या ना, व्हिडिओ चालू आहे ना, व्हिडिओ.
चांगले चांगले पडून
बोर ना.
हे नाही दिसत हो आज.
मामी मामी ते
आले आले. हे काय?
रे यशोदानगर मधून आहे ना.
ते म्हणजे प्रभाग क्रमांक वेगळा आहे.
अच्छा, वार्ड वेगळा आहे
असं आहे.
अरे म्हटल्यावर मस्त पाहिजे होतं असं ऐकलं.
केला
त्याला ओळखता?
ओके, समजलं. पोरगं सोय ना माया. नाही ना, तू ये ना, ते तिचा.
तिकडचं नाही, इकडचं.
हा ना, नाही नाही नाही, काकू आहे ना.
हा.
हं?
मी तर
ते
नाही नाही, आपल्या इथे सगळं झालं होतं, कन्फर्म झालं होतं, फोटोही नेला होता. मग ते कन नगरसेवक झाली असती मग फिरायला. मग हे बैकवलं ना कधी हे काम करायचं आहे, काम करायचं, पैसे लागले, पैसे.
झालं ना त्याच्यात
इथं मामा दरवर्षी येते ना, दरवेळेस येते इथं सिद्धार्थनगरात.
आता बिपिन तातडचा बाबा.
तिकडं कोण आलं काय मी सिद्धार्थनगर मध्ये?
पंधरा वर्ष नगरसेवक आहे.
ललिताबाईचा बासरा.
नाही.
ब्लॉक काढायला लावला, ब्लॉक.
ते काय झालं होता?
ते बांध, डबल बांध.
जंजाट होता ना.
बरोबर राम, इंस्टाग्रामवर येणार आहे तुम्ही सगळे, इंस्टाग्रामवर येणार आहे सगळे.
जाय बरं ते. जा ना, जा ना, जा ना इकडून होणं लुटायला जा ना. जा ना, जा ना, जा, जा, जा.
काय म्हणते?
अहो, डोळ्यात चाललं ना.
आई आई पाहिजे.
अहो, मुरमुरे खाऊन राहिला. मुरमुरे खाऊन राहिला.
बरोबर तोंडात गेलं.
अहो, ते बांधू नको ना, ते डोळ्याला गुतन कुतन.
त्याच्यासाठी आम्ही इथं.
मी सांगत व्हिडिओ काढायचा म्हटलं.
पाच जरी पाच मुठ्या दिल्या ना.
बाबा किती जोरात चिल्लावला तिच्या.
नाही, एक जण चॉकलेट टाका, एक जण ते टाका, एक जण चिरंजी टाका.
टाकतो टिक्का तर लावू दे तिले.
नाही काय ताट दे रे भाऊ.
ते लढू नको राहिली ते.
आई हे घ्या. पिऊ पिऊ काही ना, फोटो निघते रे.
चॉकलेट हाय हाय हाय.
वहिनीचा फोटो.
खाल्ला ना वर्षावल्ली तर
इकडे बघ, इकडे बघ.
हा, इकडे बा.
पिऊ हस ना पिऊ. अरे बाई.
आज नाराजच आहे ते, बोलून नाही राहिली.
हा, इकडे पहा आता.
ये बेटी ये.
आयु.
आयुले लावा तिच्या.
आयु गगली.
अरे असा हात टाका.
बापरे, माणूसबाजी बसली काय? अशी कशी
बहिणा ओळखते ना म्हणते आहे ना?
आई तसं नाही करू मा. दे मम्मीला दे.
हे काय आहे? लहान लेकराची आई दूध पिणार आहे का?
हे आहे ना लहान लहान लेकरं.
तू तर गई ब्लॉग में, तू तर गई.
त्याच वाटीत आणि असं हे लहान- व्हिडिओ ना.
हो, सिनेमॅटिक सिनेमॅटिक घेतो.
हो बाई, लहान लेकराच्या याच्यावर बसले तुम्ही. तू गोड बोलतो की कडू बोलतो, खरं सांग.
आला ना, मोठा आलाय.
मी बाकीच्या गोड बोलतो, नवऱ्यासोबत कडू बोलतो.
मामी
हो मग ये.
त्याला मांडीच्या खाली उतराच नाही लागत.
कोण? चॉकलेट आहे का दोन तीन दे बरं इथे आता. अ, गुंजन, इथे एक चॉकलेट दे बरं.
नाही, दादा.
हो, मोठंच आहे हे सध्याचं खा.
गुड्डीला देऊन दे.
दुसरा. हो, थांब ना, आपल्याला वेळ आहे का? हो, कार्यक्रम होते मग.
बरं नाही तुम्हाला?
हे तर लय खुश दिसू राहिली मला, हिनं हे लावलं.
लावू दे ना आता, किती खेप लावलं लावलं फुल.
हे लहान लहान लेकराच्या माया आहे का?
ह्याच्या खाली घ्यायचं ना. झाकून घ्यायचं, लेकराला बाजून दे. बाजून घे.
गायत्री थोडा.
लय आहे.
कुठे जाय.
चांगलं आहे, चांगलं आहे.
मीच पेतो.
गुड्डू लहान लागतो ना, गुड्डू ट्युशन.
हे आहे ना संजीवनीची पोरगी.
हो, ते आहे.
दूध पेत असेल.
तिची गॅरंटी.
लेकरं नाही पाहिजे तसे.
हा ये.
मी असं खाली
आता दूध पिणारे लेकरं पूर्ण आहे ना.
मी आणतो चॉकलेट, तू इथं थांब.
डुगेल पिऊन दे.
नाही नाही, बाहेर गर्दी आहे.
पिऊ घेणार नाही.
आपापलं दूध प्या.
छोटी
थांब, मी आणतो. नाही, बाहेर बा, बाहेर हे आहे डॉगी.
तीन जणी झाले ना आता.
तू माझ्याजवळच घेशील का?
हा, संजीवनी.
तुम्हाला पिऊन घ्यायला लागते ना.
तू पेशील का दीदी?
लेकराला पाजून पा- पा- पाजून द्या.
हिला तिथं म्हटलं ही पिणार नाही तर.
कुठे चालली? ये माझ्याजवळ.
अगं थांब थांब, जायचंय आपल्याला भेटायचं. मिळालं का तरी
येत असेल तर मग मग पिऊ दे दिल्यावर.
हो, लेकराला
लेकराचं पाहून
हा, एकमेकांचं बघून असते.
भूक लागली.
तुला काय दूध पाहिजे का? दूध प्यायला लागते पहिले, मग तिळगुळ भेटते. आमचे एवढे मोठे मोठे लेकर पिऊन राहिले ना.
दुखत आहे हे? काल पडली ना ते पायरीवर, खालच्या पायरीवर.
आता काय करू
रुपयाचा भाव होता.
तिचा काय अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये कॉर्नर आहे वाटते.
एकवीसशे अडतीस भाव आहे.
एक
किती आहे प्लॉट?
एकवीसशे
एकवीसशे अडतीस प्लॉट आहे.
एकवीसशे अडतीस फूट. प्लॉट चांगला आहे. तुला भाव लय आहे म्हणते. मी आता हे संजीवन सांगून राहिला, मी नाही घेतला प्लॉट तिच्या भावानं.
माझं गावच आहे ना ते टाउनशिपच्या तिथलं गावच आहे ना माझं.
तीन वर्ष आहे अगोदर यायला काय भाव घेतला नाही? अडीच हजार अठ्ठावीसशे होते.
एकदा औषध टाक, आमचा तिकडच्या साईडने आहे तो घेतला होता, म्हणजे मला आठवण नाही आहे.
बावीस बावीसशे बावीसशे काय येते लोक.
आता तिथे पण भाव वाढले आम्ही जिथे घेतला तिथे. आणि हा आहे टाउनशिपमध्ये आतमध्ये.
जोरानं जोरानं हा.
रोडवर रोडवर दोन हजार तीन हजार रुपये भाव होता तिथे, तीन साडेतीन हजार.
अरे मी इथं आहे मग.
कुठे गेले म्हटलं काय मोबाईल?
तुम्हाला सांगितले हे आहे ना आपल्या बाईच्या घरात
ठाकूर.
नाही हो, ठाकूर ते हे
अरे दे ना आजी जावाई.
काय बाबू देऊन दे. बुटे बुटे बाई.
कोण रे काया?
अं, बाई बुटे बाई.
सगळेच बांगड्या.
टेबल तर ठेव जरासा. टाइम लागते. हा, तुला देतो ना सोडून, तुला भेटते सोडून.
आज आपण एवढ्या बाया आहोत, कोणाच्या मनात काय येईल? पण दहा बाया दहा रंगाच्या असतात ना. कोणाच्या मनात काय येईल?
सर्वांनी सोडलं, मला धरलं.
मी तर येतच होती आज. मी म्हटलं माझं मी येत नाही म्हटलं.
आईला विचार.
नाही, त्याच गेले.
आम्ही तर ऐकलंच नाही. हा, सासूबाई नाव सांगितलं, ऐकलंच नाही.
म्हटलं ना,
मी ऐकलंच नाही.
जशी गचकली.
मी जातच नाही म्हटलं, मला नव्हतं बोलावं. आणि थोडे व्हायचे तर मी म्हटलं मी नऊ वाजता येईल.
त्या बाईनं ओटी घेतली.
शेजारी गेली तर मी साडी
ओटी घेतली ती ना.
जोरानं सांग ना. थांबा ना, हा, जवळ, हा.
जाय ना समोर, जाय, बिंदास जाय. बस, तसाच राहा.
गेल्या वर्षी संक्रांती अशा सोडत.
नाही दिले.
साखर
म्हणजे सांगा ना. हा, प्रतीक, हा. बोला जोरात जोरात. नाव सांगा ना. आवाज जोरानं पाहिजे. हा, जोरानं. नाही, जोरानं सांगा, सर्वजण बसा ऐकायला. अरे वा.
हे इकडचा पाहिजे तू लक्ष देतो. एक तर हा धर नाही का? हा धरू राहिला काय? हा धरू राहिला काय? एका जागी ठेवा लागते फक्त. हा धरता काय? तेच म्हटलं.
सांगा बापू नाव. काकाचं नाव पण नाही माहिती मला.
गौतमाच्या मूर्तीला वाकून आणि संजयचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखला.
मेरा नंबर आता है क्या?
संजीवनीचं ऐका लागेल बाई आता.
माहीतच आहे तुम्हाला.
नाव तर माहित आहे हो.
पाणी जा, आजी आहे अंदर जा. जा ना, गेले घेऊन जा, गेले घेऊन जा.
जा डोक्यात. आई आहे, आई आहे.
जा आई आहे तिकडे.
सगळेले ताना लागला ना.
गोड खाल्लं चॉकलेट.
बारक्या लेकराले.
थांब, मी आणते इथं ग्लास. हा, थांब बोलून मी आणते.
माधुरीनं साड्या घालायला पण घालायला माकू.
हा, सांगा ताई नाव.
घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, अल्केशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे तारण.
नाही नाही, आम्ही ऐकलं नाही डबल.
आहे का घरची आजी जरा कांदा एक नंबर.
हो कांताजी कांताजी.
असं बघा.
हा, नाही होत, तिच्याकडे जायचं. नाही नाही नाही.
बायात माणसं का करू राहिले? इंटरनॅशनल आहे, डायरेक्ट कॅमेरा मारते आपला. हो मग मजा आहे.
आईचा वय, आईचा.
इंटरनॅशनल युट्यूब.
हा.
याच्यात बारा वाजले.
त्याच्या फिटचा मेसेज नाही आला त्यांनी.
अरे हा, आम्हाला सगळं समजते. आताच हे नाव घेतलं आम्ही. अय गायत्री, चालते ना त्याले काही चालते.
नाही हो, त्यांच्या तोंडात आधीच आहे ना. तो अपना चारा खाते, हे चारा थोडी ना खाते हो.
त्याला चकना काही चालते.
चकना काही चालते हो.
काय शिव कोण म्हणे नाश्ता म्या गावा म्हटलं, म्या नाही म्हटलं, म्या कधी? आप-
कोण कोण येत नाही.
भूक लागली मला, बिर्याणी खाली जायचं आता आपल्याला.
पैसे
तुम्ही कॅमेरामॅन आणला ना मॅ? चला.
जाऊ दे ना आता. हा, घ्या. घे रे प्रतीक नाव. आजीचा आजीचा फोटो चांगला पाहिजे तुला.
प्रतीकचंच नाव घेतो मी.
घ्या, प्रतीक घ्या.
प्रतीकचं नाव घेतो हळदी कुंकाच्या दिवशी. प्रतीकचंच नाव घेतलं, प्रतीकचं नाव घेतलं ना.
बबनचं पोरगं आहे ना? हे पोरगं आहे. मी म्हणून सांगितलं, ह्या दिसून नाही राहिली मला. ही तर होती. मी तिथं होती.
आता नातू आहे ना, नातवाचं घ्यायला लागेल ना.
आई डब्बे संपले का तिथे?
मा- माधुरीला देतो बोल तू.
हो.
पहिलं मला इकडे द्यायला पाहिजे होतं माधुरीले.
आमचं भातच आहे.
घ्या, नाव घ्या नाव. जोरात सांगा.
हिमालयाच्या पर्वतावर
अरे बाबा, एवढ्या दूर नको, इथंच राहा.
छत्री तलावाच्या पाडापाशी
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची वाटी, धमानंदचं नाव घेते हळदी कुंकाची दिवशी.
Very good.
झालं, जमलं ना? जोरात सांगा असे. ऐकायला गेलं पाहिजे चार लोकांनी.
याच्यात जिलेबी नाही टाकली.
हा मग आम्हाला माणसं आहे.
ए भाई.
जमलं ना आता? सगळ्या गोष्टी? पहिलं वर्ष आपल्या
कोयल नाव घे राजू भाऊचं. घे ना रे.
घे रे, घे रे, घे रे.
घे.
गेले सोडून द्यायचं आपल्याला.
कुठं मी नाही सोडून देत, तू सोडून द्यायला चालला. कायला सोडतो, राहू दे ना, जाताना सोडून
त्याची आई आहे ना, त्याची आई आई आली असेल त्याची.
कोण तुला थांबता नाही येत काय?
नाही ना,
त्याच्या सातच्या नंतर घराच्या बाहेर नाही जाऊ शकत.
तेच तो पिक्चर आहे आपला, माहिती आहे तुम्हाला.
घे ना, जोडा लागते.
विचारा विचारा.
घ्या ना. घे ना बे.
नाही नाही, विचारते ना, कोण विचारते ना.
आम्हाला बाबा ऐकू द्या नाव.
घ्या, नाव सांगा.
बाई,
वा, किती साड्या घेता हिरव्या?
जाण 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 हा.
सांग बाई माधुरी, सगळ्यात वस्तू काय ते.
आता cheating केलं. नाही, मी नाही. मी गोड सोडला.
सोनू.
या ते सांगू मी या पाठ केलं.
हा.
विचारलं, सांगा, सांगा.
ते बांधले तो हा.
नाही, नंदाईसाठी स्पेशल वाढवलं येते ना उखाणे.
पद्माईने विचारलं. पद्माई संत्र्याची फोड सांगते.
नाही बा, संत्र्याची नाही.
विचारलं तर पद्माईनं कुठं तरी वय.
सांग ना जोरानं.
आता जाऊ दे, मी नंदाईसाठी चांगलंच मानणार. आंब्याच्या गुटल्या सात पाण्याने धुतल्या सचिन.
शेवटचं ऐकूच नाही
हो ना.
रांगोळी टाकली, रांगोळी टाकली फुलांची.
या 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 या.
सचिन रावाचं नाव घेते, सून मी सोनटक्के घराणे.
बाप्पा रे.
अरे.
हा, हे मस्त झालं.
अरे,
येते, येते, वा.
लहान मुलं असतात देवाघरची फुलं, लहान मुले असतात देवाघरची फुलं, चेतनरावांच्याच चेहऱ्यांवर गेले माझे दोन्ही मुलं.
कार्यक्रम झालेला आहे आणि खूप सारे यायचे आहे, पण हे आमचे ना- घरच्या बाया सर्वात अगोदर जात आहे घरी. तर चला, छान वाटलं हळदी कुंकू. आणखी हा. मामी, प्रोग्राम कसा वाटला तुम्हाला? प्रोग्राम कसा वाटला? काकू? तर आपले सगळेजण आवरलेले आहे आणि हे बघा, माझ्या दोन जावा खूपच जास्त कामाच्या. जाऊ, चला.
लड्डू असे काऊन केले तुम्ही?
या, चला.
चला, येतो वहिनी.
ए रेश्मा ताई, इकडे पा. तर इकडे आपल्या लाडके देराचं आगमन झालेलं आहे.
बापरे बाप, एवढं सुंदर डेकोरेशन, वाव यार. कोण आहे कलाकार? कोणी केलंय सर्व सुंदर डेकोरेशन एवढं? वहिनी, वाव, आयांशचे बोरनान, क्या बात आहे, एक नंबर. वाव, काय क्रिएटिव्हिटी आहे यार, खरंच माना लागेल माधुरी वहिनीला आणि संपूर्ण सोनटक्के परिवाराला, एवढं सुंदर प्रोग्राम तुम्ही अरेंज करत आहे. बहुत मजबूत और टिकाऊ आहे. वहिनी, तुम्ही इलेक्शनचा फॉर्म भरला असता तर निवडून आल्या असत्या.
आणि असं डेकोरेशन केलं, इथे लूट वगैरे झाली आणि सर्व गेलेत आणि हे सर्वात लेट आले. चला, नाश्ता दे.
आहे ना, काय ना तिथं.